नमस्कार, मी प्रियंका, Priya's Kitchen & Style तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण Priya's Kitchen & Styleमध्ये सर्वांना आवडेल असा चहाचा मसाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. चहा तर आपण नेहमीच पित असतो, पण जर हिवाळा आला आणि पावसाळा आला तर आपण चहामध्ये थोडा थोडा बदल करत असतो. म्हणजेच आपण एखाद्या वेळेस सुंठाचा वापर जास्त करतो किंवा वेलचीचा वापर जास्त करतो किंवा आल्याचा वापर जास्त करतो. तर अशा प्रकारे आपण चहाच्या मसाल्याचा वेगवेगळा वापर करत असतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये चहाचा मसाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर चला वळूया आपल्या रेसिपीकडे. या ठिकाणी मी 4 इंच दालचिनी घेतला आहे. दालचिनी हे आपल्याला कोरड्या खोकल्यासाठी उपयुक्त ठरतं. दालचिनीचे मोठे काळे घेतलेले आहेत, ते तुम्ही असे तोडून घेऊ शकतात. आणि या ठिकाणी मी 6 चमचे हिरवी वेलची घेतलेली आहे. हिरवी वेलची आपल्याला पित्तशामक म्हणून यूज होते, तसंच आपल्या चहाला छान चवसुद्धा येते आणि स्मेलसुद्धा छान येतो. या ठिकाणी मी 1 चमचा काळी मिरी आणि 1 चमचा लवंग घेतलेला आहे. काळी मिरी आणि लवंग हे आपल्याला सर्दीसाठी यूज ठरलं जातं. तसंच या ठिकाणी मी एक जायफळ घेतलेलं आहे. अख्खं जायफळला मी असं फोडून घेतलेलं आहे. जायफळ हे आपल्याला कफ असेल तर कफसाठी उपयुक्त ठरतं. आणि अजून मी इथे एक सुंठ घेतलेलं आहे, 1 ते 1.5 इंच सुंठ घेतलेलं आहे. सुंठसुद्धा मी या प्रकारे फोडून घेतलेलं आहे. सुंठसुद्धा आपल्याला खोकल्यासाठी उपयुक्त ठरत असतं. तर आपण आता मसाल्यांचा यूज करून आपण चहाचा मसाला तयार करणार आहोत. आता आपण हे सर्व मसाले भाजून घेणार आहोत. भाजून घेणार आहोत म्हणजे ते आपल्याला फक्त गरम करायचे आहेत. सर्वप्रथम मी तव्यावर सुंठ टाकते. सुंठ आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला या मसाल्यांमधलं जे काही मॉइश्चर असेल ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तसंच मी आता यावर जायफळ टाकते आणि मग बाकीचे मसाले टाकते. हिरवी वेलची, काळी मिरी, लवंग आणि दालचिनी हे आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे.
1 ते 1.5 मिनिट फक्त आपल्याला हे असं गरम करायचं आहे. मसाले भाजताना आपला गॅसचा फ्लेम खूप कमी ठेवायचा आहे, अगदी लो ठेवायचा आहे. जर आपण हे मसाले जास्त भाजले तर आपल्या चहाच्या मसाल्याची टेस्ट सुद्धा जाऊ शकते. त्यामुळे हे मसाले आपल्याला जास्त भाजायचे नाहीये. फक्त आपण यामधलं जे काही मॉइश्चर असेल ते आपण काढून घेणार आहोत. आता हे आपल्याला हाताला चटका लागेल या पद्धतीने हे मसाले गरम झालेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता गरम केलेले मसाले आपण हे थंड करणार आहोत. जर तुम्ही गरम गरम हे मिक्सरला फिरवलेत तर याची व्यवस्थित पेस्ट होणार नाही, त्यासाठी आपण हे थंड करून घेणार आहोत. मसाले थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी आपला हा चहाचा छान असा सुगंधित मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला आपण हवाबंद डब्यात भरून ठेवणार आहोत. तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरला तरी चालेल. आता हा चहाचा मसाला यूज करून चहा कशी बनवायची हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता मी 3 कप चहा बनवते. 3 कपसाठी मी इथं 1.5 कप पाणी टाकते. आता यामध्ये 3 कप चहासाठी आपण इथं 1 ते 1.5 चमचा चहा पावडर घालणार आहोत. चहा पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार सोयीनुसार तुम्ही घालू शकता. आता 3 कप चहासाठी आपण एका कपसाठी 2 चमचे साखर घालतो, पण जास्त गोड नको असेल तर मी या ठिकाणी 3 कपसाठी 4 चमचे साखर टाकते. 4 चमचे साखर टाकली. आता हे आपण चहा पावडर आणि साखर टाकून हे पाणी थोडं शिजवून घेणार आहोत, म्हणजेच उकळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आपली चहा पावडर छान उकळली गेली आहे. आता यामध्ये आपण, आता मी आधी 1.5 कप पाणी टाकलंय, आता यामध्ये मी 1.5 कप दूध टाकते. जेवढं तुम्ही पाणी टाकाल तेवढंच दूध टाका किंवा कमी टाकलं तरी चालेल, जास्त टाकू नका किंवा मग तुमच्या सोयीनुसार तुम्हाला आवडेल तसं तुम्ही दूध घालू शकता. दूध टाकल्यानंतर याला आपण 2 मिनिट उकळून घेऊया.
तुम्ही पाहू शकता दूध टाकल्यावर पण मी नंतर 2 मिनिट हा चहा उकळवून घेतलेला आहे. आता या चहामध्ये आपण तयार केलेला मसाला टाकते. आता 3 कपसाठी मी या ठिकाणी एकच चमचा टाकते, तुम्ही तुमच्या सोयीनुसार टाकू शकता किंवा अर्धा चमचा टाकला तरी चालेल. 1 कप मी मसाला टाकलेला आहे. हा पोहे खायचा जो चमचा आहे त्यानुसार मी मसाला टाकलेला आहे. आता मसाला टाकल्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊया आणि मसाला टाकल्यावर पण बारीक फ्लेम करून हे आपल्याला थोडं 1 मिनिट फक्त उकळवून घ्यायची आहे चहा. जास्त उकळवायची पण नाहीये. जास्त उकळल्याने काय होईल, आपला जो काही मसाला आहे त्याचा फ्लेवर व्यवस्थित येणार नाही आणि चहाला पण टेस्ट येणार नाही. त्यासाठी जास्त उकळवायची गरज नाहीये. 1 मिनिट मी फक्त याला उकळवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकतात छान मस्त कलर आलेला आहे चहाला पण. आता तुम्ही एखाद्या चहाच्या ठेल्यावर गेला असाल तर तुम्ही तिथं बघितलं असेल की हा चहा असा वर खाली केला जातो, असा ढवळला जातो. असं म्हणतात की जर आता हा चहा आपण असा वर खाली ढवळला तर चहा पिल्यानंतर जी ॲसिडिटी होते ती होत नाही, म्हणून हा असा ढवळला जातो. छान मस्त आपल्या चहाला स्मेल पण येतोय. जो काही मसाल्याचा फ्लेवर होता तो या चहामध्ये उतरलेला आहे. 2 मिनिट मी हा चहा उकळवून घेतलेला आहे. गॅस बंद करते आणि आता आपण छान असं सर्व करून घेऊया. मग कशी वाटली तुम्हाला ही आजची चहाच्या मसाल्याची रेसिपी? अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा चहाचा मसाला तयार करून बघा. जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर तुम्ही हेच प्रमाण घेऊन चहाचा मसाला तयार करा. जर तुम्हाला उष्णतेचा किंवा सर्दी खोकल्याचा त्रास असेल तर तुम्ही थोडंफार म्हणजेच काळी मिरी किंवा लवंगाचं प्रमाण थोडं इकडे तिकडं करू शकतात, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा हा चहाचा मसाला ट्राय करून तुम्ही चहा बनवून बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या नातेवाईकांना मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि जर तुम्ही अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूलाच तुम्हाला एक बेल आयकॉनचं बटन दिसेल, त्यावर क्लिक करायला विसरू नका. म्हणजेच मी जे जे नवीन व्हिडिओ अपलोड करते ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चविष्ट खा आणि निरोगी राहा.